दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बातमी आहे कसारा घाटातून. गेल्या चोवीस तासापासून इगतपुरी व कसारा घाटात मुसळधार पाऊस सुरू असल्याने मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील कसारा घाटातील दोन नंबर बोगद्याच्या तोंडावर सकाळी दरड कोसळल्याची घटना घडली आहे. ही दरड ओव्हरहेड वायरवर पडल्याने ओव्हरहेड वायर ही क्षतिग्रस्त होऊन तुटली आहे. यामुळे मुंबईला जाणारी अप मार्गाची वाहतूक मिडल लाईनवरून वळवण्यात आल्याने मुंबईला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. विशेष म्हणजे काही मिनिटांपूर्वीच या रेल्वे लाईनवरून पंचवटी एक्सप्रेस मुंबईला रवाना झाली होती. त्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन दरड हटविण्याचे व ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. यामुळे अप लाईन सुरळीत होण्यासाठी अजून पाच ते सहा तास लागण्याची शक्यता रेल्वे प्रशासनाने वर्तवली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.